मोदी सरकारने एकवीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीस रोजी लागू केलेल्या चार श्रम संहिता या भारतीय कामगार वर्गाच्या हक्कांवर झालेला सर्वात मोठा व गंभीर हल्ला असल्याचा आरोप कामगार संघटनांनी केला असून याच्या निषेधार्थ कामगार कर्मचारी संघटना संयुक्त कृती समिती महाराष्ट्र यांच्या वतीने बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी देशव्यापी संपाची घोषणा केली असून गोल्फ क्लब मैदान येथून मोर्चाचे देखील आयोजन करण्यात आले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कामगार मंत्री असताना दिलेले कामगार कायदे मोडून चार श्रम संहिताद्वारे नवीन कामगार कायदे बनवण्यात आले आहे. या नवीन कायद्याने कामगार संघटना कमकुवत करून त्यांना ध्वस्त करण्याचा प्रयत्न होत आहे. यामध्ये युनियनची नोंदणी रद्द करणे सुलभ करण्यात आले असून कायमस्वरूपी रोजगाराऐवजी फिक्स टर्म रोजगार पद्धत लागू करण्यात आली आहे. कायदेशीर संप जवळपास अशक्य करण्यात आले असून बेकायदेशीर संप करणाऱ्यांना तुरुंगवासाची तरतूद आहे. या सर्वांच्या निषेधार्थ बारा फेब्रुवारी रोजी कामगार कृती समितीच्या वतीने संपाची हाक देण्यात आली असून यात शासकीय, निमशासकीय कर्मचारी संघटना सहभागी होणार असून याबाबत पत्रकार परिषदेत डॉक्टर डी एल कराड, राजू देसले आदी सर्व कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी माहिती दिली आहे.
बारा फेब्रुवारीच्या संपामध्ये देशभरातील योजना कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी होतील, असंघटित कामगार सहभागी होणार आहेत. योजना कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारने दोन हजार एकोणीसपासून एक रुपयाची वाढ केलेली नाही. असंघटित कामगार, बांधकाम कामगार असतील, घरकामगार असतील, सर्व असंघटित कामगारांसाठी सामाजिक सुरक्षा देणारा कायदा झाला, परंतु आर्थिक तरतूद नसल्यामुळे कोणत्याही प्रकारचा लाभ मिळत नाही. या सर्व गोष्टीचा निषेध करण्याकरता योजना कर्मचारी, असंघटित कामगार मोठ्या संख्येने बारा फेब्रुवारीच्या मोर्चामध्ये आणि संपात सहभागी असतील.
मध्ये राज्य सरकारी मध्यवर्ती कर्मचारी संघटना पूर्ण महाराष्ट्रातून सकाळी दोन तास धरणे आंदोलन सत्याग्रह करणार आहेत आणि राज्य व्यापी हा हे असं आंदोलन असणार आहे. मेन मागण्या ह्याच आहेत की व एक मार्च दोन हजार चोवीस रोजी जे आर एन पी एस आणली होती, राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली, त्याच्याबद्दल कुठलीही अधिसूचना शासनाने पारित केली नाही. जुन्या पेन्शनबद्दल मागणी असतानाही त्याच्याबद्दल काही बोलले जात नाही. जे खुल्लर समितीने आणि बक्षी समितीने जे वेतन त्रुटी ज्या कर्मचाऱ्यांच्या राहून गेल्यात त्याच्याबद्दलही कर्मचारी अतिशय उदासीन आहेत आणि त्यांच्याकडे पूर्णतः मोठी संख्या असल्यामुळे दुर्लक्षित केल्या जात आहेत. तीन टक्के वेतनवाढ नियमित दिले जात नाही. जे रिक्त पद आहे शासनाचे ते भरले जात नसून आकृतीबंधातले पदं कमी करण्याचं काम चालू आहे. चार श्रम संहिता कायदा ज्या लावल्या आहेत आणि जी कुठेतरी संघटनात्मक पावर कमी करण्याचं जे काम चालू आहे त्या चार श्रम संहिता कायदा रद्द करा याबाबत आम्ही मोठ्या संख्येने तीव्र निषेध याबाबत करत आहोत. तसेच जे दहा दहा वर्षापासून कंत्राटाचे कर्मचारी जे दीडशे दीड ते दोन लाख कर्मचारी राज्य सरकारमध्ये काम करत आहेत त्यांना सेवेत कायम करावं अशी आमची प्रमुख मागणी आहे. तसेच चतुर्थ श्रेणी कर्मचारी जे पूर्वी दोन ते अडीच लाख रुपये महाराष्ट्र दोन ते अडीच लाख कर्मचारी महाराष्ट्र शासनाच्या सेवेत काम करायचे, आज ते नाममात्र राहिले आहे. तसेच वाहन चालकसुद्धा भरती आणि कर्मचारी वर्ग चारची भरती ही नियमित करावी अशी आमची प्रमुख मागणी आहे. आणि आठव्या वेतन आयोगाकडे एक सर्वंकष विचार करून चांगले विचारधारा घेऊन आणि चांगले सर्व सर्वंकष विचार करून ती लागू करावी, इम्प्लिमेंट करावी आणि सगळ्या गोष्टी त्याच्यात इम्प्लिमेंट कराव्या असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. आम्ही मोठ्या संख्येने या सहभाग सहभाग नोंदवला आहे आणि मोठ्या संख्येने त्याच्याबद्दल निदर्शन.
देशातील दहा मोठ्या कामगार संघटना आणि पस्तीस फेडरेशन यांच्या वतीनं बारा फेब्रुवारीला देशव्यापी संपाची घोषणा करण्यात आलेली आहे. मोदी सरकारने पूर्वीचे एकोणतीस कामगार कायदे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मजूर मंत्री असताना मंजूर केले होते, कामगार चळवळीच्या संघर्षामधनं ते निर्माण झाले होते, ते रद्द केले आणि त्याच्या जागी चार श्रमसंहिता आणलेल्या आहेत. या चार श्रमसंहिता ह्या कामगारांना गुलामगिरीमध्ये ढकलणाऱ्या आणि कामगारांचं शोषण वाढवणाऱ्या आहेत, युनियन करणं अवघड करणारे आहेत, संप करणं बेकायदेशीर ठरवणारे आहेत आणि स्थायी नोकरी, कायम नोकरी संपवणाऱ्या ह्या श्रमसंहिता आहेत आणि त्यामुळे त्या चार श्रमसंहिता मागे घ्याव्यात. आठ तासाच्या कामासाठी दरमहा तीस हजार रुपये किमान वेतन निश्चित करावं. कंत्राटी पद्धती बंद करून कंत त्या ठिकाणी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कायम करावं, अशा पंधरा मागण्यासाठी हा संप होतो आहे. नाशिकमध्ये ह्या संपाच्या निमित्ताने बारा फेब्रुवारीला हजारो कामगार रस्त्यावर उतरणार आहेत आणि जिल्हाधिकारी कचेरीवर मोर्चा काढणार आहेत.
बारा फेब्रुवारीच्या देशव्यापी संपामध्ये भारतातील पब्लिक सेक्टर इन्शुरन्स मधले लाईफ इन्शुरन्स आणि जनरल इन्शुरन्समधले सर्व कर्मचारी संपावर जाणार असून त्यांचा याच्यामध्ये सहभाग सक्रिय आहे. याच्यामध्ये इतर सगळ्या मागण्यांबरोबर आम्ही सहमत आहोतच, परंतु उल्लेखनीय गोष्ट याच्यात आम्हाला ही सांगायची आहे की आज एल आय सीच्या माध्यमातून जर बघितलं तर एल आय सीच्या स्थापनेपासून आजपर्यंत छप्पन लाख कोटीच्या वरती ही देशाच्या नागरिकांची संपत्ती, बचत आमच्याकडे जमा आहे आणि या देशातल्या सरकारने जे खाजगीकरणाचं जे धोरण स्वीकारलेलं आहे त्यातनं भांडवल विक्री करून त्या माध्यमातून या संपत्तीवरती मुठभर भांडवलदार मालक करण्याचा जो प्रयत्न आहे तो तो प्रयत्न रोखण्यासाठी आणि जनजागृती करण्यासाठी आम्ही या संपात भागीदारी करत आहोत. त्याचप्रमाणे आज तीस हजाराच्या वरती हे रिक्त पदं एल आय सीमध्ये आहेत आणि त्याच्यात सुद्धा ताबडतोबीने नोकर भरती केली पाहिजे, कारण कामाचा लोड वाढत आहे आणि मनुष्यबळ घटत चाललेलं आहे. व्यवस्थापन हो म्हणतंय पण प्रत्यक्ष काही कृती करत नाहीये. त्यामुळे या सगळ्या कामगार कायद्याच्या बदलाच्या विरोधात आणि इतर सगळ्या मागण्यांच्या बरोबर आमचे हेही दोन गंभीर मुद्दे आहेत. त्यामुळे विमा क्षेत्रातील सर्व कर्मचारी या संपामध्ये सक्रिय सहभाग नोंदवतील. धन्यवाद.